एंजल इंग्लिश स्कूलद्वारे कराटे प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बेल्ट ग्रेडेशन एक्झामचं आयोजन. सतरा मार्च दोन हजार चोवीस वार रविवार रोजी एंजल इंग्लिश स्कूल, चिंचपाडा गाव या शाळेत बेल्ट ग्रेडेशन एक्झाम आयोजित करण्यात आली होती. Martial Art and Sports Academy India व एंजल इंग्लिश स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती. या एक्झामसाठी इयत्ता तिसरी ते इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. वर्षभर कराटे प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक वर्षाअखेरीस शाळेद्वारे खास बेल्ट ग्रेडेशन एक्झामचं आयोजन केलं जातं. बेल्ट ग्रेडेशन एक्झामचे प्रमुख पाहुणे म्हणून सुरेश म्हात्रे सर, फाउंडर व चेअरमन, एंजल इंग्लिश स्कूल हे उपस्थित होते. परीक्षक म्हणून शिहान भाईदास देसले sir, Chief Examiner, fifth Dan black belt, founder व President of Martial Art and Sports Academy of India व Sensei Mahesh Chikhalkar sir, second dan black belt, instructor व सिनियर एक्झामिनर होते. तसेच कार्यक्रमासाठी माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सीतालक्ष्मी कोणार मॅडम व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सुजाता जगताप मॅडम उपस्थित होत्या. परीक्षा सकाळी आठ वाजता सुरू झाली. यात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून आपले कौशल्य सादर केले. यात इयत्ता तिसरी ते सातवीचे विद्यार्थी सहभागी होते. जो खेळाडू सर्वाधिक गुणसंख्या घेणार तो विजयी ठरतो. गुणांचे मूल्यमापन खेळाडूंच्या गती, कौशल्य, तत्परता आणि डावांवर आधारित करण्यात आले. परीक्षेनंतर सहभागी सर्व विद्यार्थ्यांना बेल्ट व सर्टिफिकेटचे वाटप माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सीतालक्ष्मी कोणार मॅडम व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सुजाता जगताप मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. त्यातून काही विद्यार्थी बेस्ट स्टुडंट म्हणून निवडण्यात आले. त्यामध्ये इयत्ता तिसरी अ चे आरोही सावंत व अबीर दास, इयत्ता चौथी अ चे आरोही पाटील व ध्रुव डेखळे, इयत्ता पाचवी अ चे सार्थक शुक्ला व श्रद्धा शर्मा, इयत्ता सहावी अ चे सायंप्रभा आव्हाड व अश्विन नायर, इयत्ता सातवी अ चे यशस्वी गुरव व अर्णव उरुडे यांचा समावेश होता. या विद्यार्थ्यांना त्यांच्या कौशल्याबद्दल कराटेसाठी बेस्ट स्टुडंट अवॉर्ड देण्यात आला. विद्यार्थी आपल्या दैनंदिन अभ्यासाबरोबरच आपले शारीरिक व मानसिक संतुलन सांभाळत या कौशल्यांमध्येही प्रावीण्य मिळवत आहेत. या गोष्टीचे कौतुक शाळेचे फाउंडर व चेअरमन सुरेश म्हात्रे सर यांनी केले. या एंजल इंग्लिश स्कूलद्वारे कराटे प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बेल्ट ग्रेडेशन एक्झामचं आयोजन हे पुढील पिढीसाठी स्वसंरक्षण प्रेरणादायी ठरणार आहे.
सगळ्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी खूप खूप स्वागत. आज ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या बेल्ट ग्रेडेशन या ठिकाणी आलो होतो. खरोखरच खूप आनंद झाला. सगळ्यात प्रथम या ठिकाणी मी शाळेचे संस्थाचालक सन्माननीय सुरेश म्हात्रे सर, त्याचबरोबर शाळेच्या सेक्रेटरी समीक्षा म्हात्रे मॅडम यांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो की ज्यांनी ही संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिली. खरोखरच या ठिकाणी मला खूप आनंद वाटला या ठिकाणी, कारण विद्यार्थ्यांची प्रॅक्टिस बघून खरोखर मन भारावून गेलं. या विद्यार्थ्यांना ट्रेन करण्याचं काम प्रशिक्षक महेश चिखलकर यांनी उत्तमरित्या या ठिकाणी केलेले आहे. सुंदररित्या त्यांची प्रॅक्टिस या ठिकाणी पूर्ण करून गेलेले आहे. खरोखर याची क्रेडिट पूर्णपणे या ठिकाणी शाळेकडे जाते. तर पुन्हा एकदा शाळेचे अध्यक्ष सन्माननीय सुरेश म्हात्रे सर, त्याचबरोबर सेक्रेटरी समीक्षा म्हात्रे मॅडम यांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी स्तुत्य उपक्रम उपक्रम सुरू करून विद्यार्थ्यांना संधी दिली.
मी अ, कराटे प्रशिक्षक महेश चिखलकर सर. अ, मागील दोन वर्षापासून मी एंजल इंग्लिश हायस्कूलमध्ये कराटे प्रशिक्षक म्हणून कार्यरत आहे. अ, शाळेचे संचालक श्री सुरेश म्हात्रे सर आणि शाळेचे सेक्रेटरी अ, सौ अ, समीक्षा म्हात्रे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, शाळेमध्ये कराटे अ, प्रशिक्षणाचे आम्ही क्लासेस चालू केलेले. मागील दोन हजार बावीस आणि तेवीस शैक्षणिक वर्षामध्ये अ, कराटेचे ग्रेड बेल्ट ग्रेडेशनची परीक्षा झाली होती. त्यामध्ये मुलांनी खूप सुंदररित्या कराटेचे अ, प्रात्यक्षिक सादर करून यश मिळवले आहे. तसेच यावर्षी देखील अ, सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि सरांचे दिलेल्या सूचनानुसार अ, शाळेमध्ये यावर्षी अ, वार्षिक दोन हजार तेवीस आणि चोवीस वार्षिक वर्षामध्ये अ, इयत्ता तिसरी ते इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांचे सतत एक वर्ष कराटे क्लासेस चालू होते स्कूलमध्ये. तर ते एक वर्ष मुलं शाळेमध्ये कराटेचे प्रशिक्षण घेत होते. आज आपले अ, संस्थेचे Martial Art and Sports Academy India संस्थेचे प्रेसिडेंट आणि अ, सोबत आपले चीफ एक्झामिनर श्री अंदाज देसले सर अ, यांच्या मार्गदर्शनाखाली आज मुलांची बेल्ट ग्रेडेशनची आज एक्झाम यशस्वीरित्या पार पडली. अ, परीक्षेमध्ये जवळजवळ दोनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांना अ, उत्तम उत्तम विद्यार्थी म्हणून पण त्यांना गौरविण्यात आलेले आहे. आणि असेच मुलांना यश मिळवत राहू. मुलांनी सुद्धा देखील खूप चांगल्या प्रकारे प्रात्यक्षिक सादर केले व त्यांनी नवीन yellow belt and red belt असे मुलांनी य- अ, प्राप्त केलेले आहे. तर मी सर्व मुलांना एक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी Martial and Sports Academy India क्लबतर्फे आणि एंजल इंग्लिश हायस्कूल अ, शाळेतर्फे मी सर्व मुलांना अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि अ, सोबतच आपले शाळेचे अ, संचालक श्री सुरेश म्हात्रे सर आणि शाळेचे सेक्रेटरी सौ अ, समीक्षा म्हात्रे मॅडम यां- यांचे देखील आभार मानतो की त्यांनी त्यांनी आज आमच्या या स- सर्व विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी अशी एक आम्हाला दिलेली आहे. आम्ही नक्कीच त्याचे अ, खूप असे चीज करून अ, चांगल्या मुलांना आम्ही यश मिळवून देऊ मुलांना, या- याची आम्ही ग्वाही देतो. आणि सोबतच आम्ही शाळेचे कमिटी मेंबर्स Shri Suresh Mhatre sir, Samiksha Mhatre madam आणि अ, अ, शा शाळेचे H M Shri Sujata Jagtap madam, Preeti Kadam madam, Monika Sharma madam, मी यांचे देखील आभार मानतो की त्यांनी आज आम्हाला खूप चांगल्यारीत्या मार्गदर्शन केले आणि आज ही शाळेमध्ये बेल्ट ग्रेडेशनची एक्झाम यशस्वीरित्या पार पडली. धन्यवाद.
Good morning, everyone. This is Missus Sita Lakshmi Konar, Secondary Section Headmistress of Adarsh English High School. Today in our school, belt gradation exam of karate was held by our sir, which is the founder of our school and the chairman of our school, that is Mister Suresh Mhatre sir, and the secretary of the school, Mister Missus Samiksha Mhatre madam. And the, it was conducted by the examiner Chihan Bahidas Desai sir, the president and the chief examiner, who secured fifth Dan black belt, and also the Sensei Mister Mahesh sir Chikalkar sir, instructor and senior examiner, who secured second Dan belt black belt. Karate is a extracurricular activities in which is held in the school. It teaches the self-defense, develops the awareness, they learn how to block, strike, escape from the various holds or the grabs. It builds the confidence, holds the leadership skills, develops the character, encourages the self-discipline, promotes healthy and future, healthy and body weight future. It also it is useful in future to for the students. So I end my words.
Good afternoon, everyone. Myself, Sujata Rajendra Jagtap, H M of Angel English School, Primary Section. Today, sixteen March two thousand twenty-four is the day belt gradation examination, which is organized by Martial Arts and Sports Academy India. This examination is conducted under the supervision of Mister Haidas Desai sir and instructor and trainer Mister Mahesh Chikalkar sir and Mister Ashish sir. First of all, I would like to thank to trustee of our school, Missus Suresh Mhatre sir and Missus Samiksha Mhatre madam, and also I would like to thank to director representative of our school, Missus Preeti Kadam madam and Missus Monica Sharma madam, to organize such activities to the students. By doing this activity, the students build up their confidence, their, um, mind is set, and, uh, they are very excited, and mentally and physically they are very strong. Uh, I'm very happy that the students as well as parents actively participated in this.
Sharad शिंदेसह Karishma Mayekar, Aadiraj Media, Kalyan.